चंद्रपूर भाजपाच्या दोन नेत्यांच्या दिल्लीवारीने शहराचे राजकीय वातावरण तापले आहे. आमदार सुधीर मुनगंटीवार यांना केंद्रीय नेते अमित शहा यांनी रीतसर पाचारण केले होते. तर माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची स्वतःच जाऊन भेट घेतली. दोन्ही नेत्यांनी या भेटी औपचारिक असल्याचे सांगितले असले तरी चंद्रपुरात मात्र राजकीय चर्चांना उधाण आले आहे. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आरक्षणाला घेऊन सर्वच राजकीय पक्ष आणि संघटनांमध्ये उत्साह आहे, तर भाजपच्या गोटात मात्र वर्चस्व आणि नेतृत्वाला घेऊन चढाओढ सुरू असल्याची साक्ष देणाऱ्या दोन घटना म्हणून याकडे पाहिलं जात आहे. चंद्रपूर जिल्ह्यात भाजपमध्ये दोन स्पष्ट गट आहेत. या गटातटात मुनगंटीवारसारख्या मुत्सद्दी नेता मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलाय. तेव्हापासूनच भाजपमध्ये सुंदोपसुंदीचे वातावरण आहे. ते नियंत्रित करण्याचा भाग म्हणून तर या वरिष्ठांच्या भेटी नसाव्यात असा प्रश्न सध्या भाजप कार्यकर्त्यांमध्ये चर्चिला जात आहे.